Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम परिसरातून षष्टी हवन कार्यानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये प्रामुख्याने Nagpur, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातील मार्गदर्शक व सेवक उपस्थित झाले. मानव धर्माचे संस्थापक बाबा जुमदेवजी यांना रक्षाबंधन होऊन 6 दिवसानंतर भगवत प्राप्त झाली होती. हाच भगवत प्राप्तीचा दिवस परमात्मा एक सेवक सेविका दिवाळी सणासारखा साजरा करतात. 25 ऑगस्टला सर्व परमात्मा एक सेवक आपापल्या घरी हवन कार्य घडवून भगवत प्राप्तीचा दिवस साजरा करतात. या निमित्ताने दिनांक 23 ऑगस्ट रोजी परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेकच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. रामटेक बस स्टॉप परिसरातून रॅलीला सुरुवात झाली होऊन आंबेडकर चौक, गांधी चौक, झेंडा चौक घेत नंतर परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेक येथे समापन करण्यात आले. नंतर बाहेरून आलेल्या समस्त मार्गदर्शकांचे स्वागत सत्कार कार्यक्रम पार पडून चर्चा बैठकीच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
आज हा कार्यक्रम षष्ठीनिमित्त म्हणजे भगवत प्राप्तीच्या दिनानिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतला. 2 दिवसाच्या अगोदर याच्यासाठी घेतला की सर्व सेवकांच्या घरी 25 तारखेला षष्ठीचा कार्यक्रम आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीने राखीच्या नंतर 6व्या दिवशी भगवंताची प्राप्ती केली आणि तो दिवस आम्ही सर्व दिवाळी जसासारखे मानवतो. म्हणून हा आनंद उत्सव म्हणून आम्ही हा रथयात्रा काढली आणि या ठिकाणी एक स्टेज प्रोग्राम घेतला. सर्वांना मानव धर्मतेचा संदेश सर्व लोकांपर्यंत जावं, जे व्यसनी आहेत, अंधश्रद्धेत डुबलेले लोक आहेत त्यांच्यापर्यंत जावं आणि ते सुद्धा समाधान व्हावं आणि या मानव धर्मात येऊन त्यांच्या जीवन सुखी होऊन त्यांच्या मुलाबाळाचा आत्मा संतोष झाल्यावर जो दुवा निघाल तोच आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला सांगितला. असे कार्य केले तर आपण मानव धर्माचे खऱ्या अर्थाने चांगले कार्य करू शकून असं फुकटाचं काम आम्ही स्वतः करून राहिलो. आम्हालाही आनंद आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजीचं कार्य हे एक आमच्या हाताने होऊन राहिलं, याचा आम्हालाही सुद्धा आनंद आहे. म्हणून हे कार्यक्रम आज घेतला आहे.
रामटेक परमात्मा एक सेवा संस्था दुधाळा आश्रम रामटेक रामटेकच्या वतीने आमच्या आधी मार्गदर्शकाचा शब्दानुसार 11 दिवसाचे साधे कार्य दिले आणि त्या साध्या कार्यात रोज सकाळी पहाटे 5:45ला इथे एका भगवंताची ज्योत लागून नंतर आम्ही प्रत्येक जे रामटेकला सेवक राहतात त्यांच्या घरापर्यंत आम्ही प्रभात फेरी निघाली आणि आमच्या मार्गदर्शकाचे जे ठरलेलं होतं की प्रत्येक सेवक हा जागा व्हायला पाहिजे, त्यानुसार आम्ही प्रत्येक संस्थेचे लोक आणि संपूर्ण आमचे जे सेवक आहेत ते सेवक आम्ही संपूर्ण सेवक प्रत्येक सेवकांचा घरी गेलो आणि त्यांना जागवण्याचे काम जे महान त्यागी बाबा जुमदेवजींना आतापर्यंत केलं त्याचप्रकारे आम्हीसुद्धा करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज सकाळीच आम्ही बसस्टँडवरनं रॅलीचे नियोजन केलं. तिथे आमच्या सेवकांनी गोड जेवण दिलं, आलू भात जे जे होतं ते ते आपल्याला मिठाई वाटप केली आणि त्याप्रकारे हासी खुशीत चांगल्या डीजेनी आणि आनंदात इथे आलो आणि इथे हा कार्यक्रम भव्य दिव्य असा स्वरूपात झाला. या कार्यक्रमात प्रत्येक गावचे जवळपास Nagpur जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, गडचिरोली आणि वर्धा जिल्हा येथील मार्गदर्शकांनी मोठ्या संख्येने सेवक आले. त्यांनीसुद्धा छान मार्गदर्शक केलं आणि बाबा जुमदेवजीचा पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालण्याचा प्रयत्न करू. इतकंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा रामटेकच्या वतीने आज षष्टीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजित केलेलं होतं. या कार्यक्रमात बाबांच्या मार्गाचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे म्हणून जे अंधश्रद्धेत डुबलेले, व्यसनात डुबलेले आहेत, जे गोरगरीब सेवक आहेत त्यांना चांगल्या प्रकारे म्हणजे आपलं जीवन सुधारावं याकरिता त्यांना मार्गाचा प्रचार आणि प्रसार करण्यात यावा म्हणून आम्ही आज सकाळी बसस्टॉपपासून गांधी चौक, त्याच्यानंतर दुधाळा आश्रमपर्यंत आम्ही पदयात्रा काढली. त्या पदयात्रेत नंतर आम्ही आश्रममध्ये आलो. आश्रम ठिकाणी सर्व सेवकांचे चांगले व्यसन, वाईट व्यसन, अंधश्रद्धे या निर्मूलन कसे व्हावे याबद्दल मार्गदर्शन झाले आणि सर्व सेवकांना म्हणजे बाबांचे जे कार्य होते त्या बाबांच्या कार्यावर पावलावर पाऊल ठेवून चालण्याचं सर्वांना आवाहन करण्यात आलं आणि गोरगरीब सेवकांचं हित साधून सर्वांचं मार्गदर्शन करण्यात आले.
maharashtra TV24 साठी अजय मेहरकुले, रामटेक.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.